महाराज, आडवाई तितका उभाई तितका कुंभकर्ण गर्वात आला.
हो.
महाराज, आडवाई तितका उभाई तितका कुंभकर्ण गर्वामध्ये आला.
हो. शाबास.
महाराज, सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडला.
हो.
सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडला. सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडला. लंकेला धाडीला कुंभकर्ण लंकेला धाडीला. लंकेला धाडीला कुंभकर्ण लंकेला धाडीला. महाराज, सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडीला. सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडीला. सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडीला. सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडीला.
सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडला. सुग्रीवाना कापून नाक लंकेला धाडला.
आज होय का वानरगणाची कहाणी?
वाय वा.
हो भावार्थ रामायणामधी
हा.
राणी सुलोचनाचे कौतुक गेले होऊनी, राजा सुग्रीवा सहित वानरगणासी.
होय. वाय.
कोण झाले महाराज?
हा.
इंद्रजिताचे मुख मृत्यू पावलेले असताना कसे कदा कदा गेले हसोनी.
वा वा. वा. शाबास.
हर्ष झाला महाराज वानराला.
वाय वाय.
इंद्रजिताचे मुख खरोखर कस काय हसले?
हा.
सुलोचना निघाली मुखाला घेऊनी, हात संतीला घेऊनी चालून आली निकुंभ नगरासी.
वाय वा. वाय वाय.
चालून आली.
निकापूर नगरासी.
व चालून येतात.
वा वा.
खबर कळली राजा रावणाला आपल्या दूताकडून.
शाबास.
महाराज, दूताकडून खबर करता सहपरिवारा सगट, राणी मंदोदरी सगट रावणाला चालून तिथं हरी.
हो. हा. वा वा. हा हा.
पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
सत्याची पार्वती.
हो. वा रे वा.
सत्याची पार्वती शब्दाला शब्द देती.
वा रे वा.
सत्याची पार्वती शब्दाला शब्द देती. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा. पार्वती म्हणे शंकरा शब्दाचा अर्थ करा.
मग महाराज, हो कोणी कुंड तयार करुणी
हो.
वा
राजा रावणाला हरी चंदनाच्या लाकडा टाकले आणोनी.
वा रे वा.
शाबास.
मग महाराज काय केलं राणी सुलोचनानी तिथल्या तिथं हात जोडूनी तिथल्या तिथं मत जोडूनी.
हो. वा रे वा. हा. वा.
अंजनीच्या बाळा, अंजनीच्या बाळा,
हे हे. हा.
तुला रामाचे वरदान. अंजनीच्या बाळा, तुला रामाचे वरदान.
मग महाराज हो भुज जोडूनी शिरह जोडूनी कुंडामध्ये लोटून
वा. हा. वा वा.
कुंडामध्ये ठेवूनी त्या इंद्रजितासी
हो. वा रे.
अग्नी लाविला त्या कुंडासी.
वा रे वा.
पण महाराज मामा आले का?
हो.
आले आले का?
आले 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 आले.
कुंकडे मामा? ओ मामा पिपरीचे पोर बारा.
ये ये.
मामा पिपरीचे पोर बारा.
हो. वा रे.
खरं सांगा कसा लागल हो तुम्हाला मामा तारा?
हा हा.
पिपरीचे पोर बारा आणि ह्या जात्याची ओवी नंबर बारा.
वा रे. वा रे.
बारा नंबरची ओवी बारा दोन्ही महाराज
हो हो.
चोवीस.
चोवीस.
आणि चोवीस नंबरची ओवी.
वा रे.
दोन्ही ओवीचे काय अर्थ होते मला त्यांना सांगून.
हा हा.
महाराज, भाऊसाहेब मामा
हा. हा
योग असतो महाराज, योग.
हा
पिपरीचे पोरं बारा,
वार
अरे पिपरीचे तर बारा होतेच, पाणीवाडीचे दोन झालते हो महाराज. पण तुमच्या शब्दामुळे ना दोनचे तेही गेले बारा होऊन.
वार
ओवी नंबर बारा, पुन्हा बारा दोन्ही चोवीस नंबरची ओवी.
हा वाय हा
महाराज अलीकडं बारा, पलीकडं बारा, बारा दोन्ही चोवीस गेले होऊनी.
हो
भाऊसाहेब मामा बारा दोन्ही चोवीस,
वार
तुमच्या चौघाचा आता नीट करा विचार, चौघाचा आता नीट करा विचार,
तुमच्या चौघाचा
चौघाचा आता नीट करा विचार, तुमच्या चौघांनी आता नीट करा विचार, करा विचार, चौघ करा विचार, करा विचार, तुम्ही करा विचार. महाराज आमच्या बाऱ्या आला का तुम्ही चौघ जण तुम्ही नीट विचार करा ना म्हणी.
वार
बारा दोन्ही चोवीस गेले होऊनी, याचा विचार करा चौघना तुम्ही, याचा विचार करा चौघना तुम्ही, याचा विचार याचा विचार चौघ करा ना तुम्ही.
हा महाराज पण तुम्हाला नाही उत्तर मान्य, न प्रश्नाचे उत्तर दिले सोडून
होय. हा वार
तुम्हाला मान्य झाले नाही ना.
वार
तुम्ही काय म्हणले, हाताला आंघोळ आधी कशी आणि त्याच्या टायमाला मोतीच्या टायमाला आंघोळ घालते.
वार हा
मग ह्या दोन्ही ओवीचा काय अर्थ होतो?
वा वा
पाचूने घडीलेली अंगण ते सुद्धा नाही केले मान्य तुम्ही.
वार
मग ह्या दोन्ही ओवीचा काय अर्थ होतो मला द्या ना सांगून.
वार
मग जमीन मी तुम्हाशी आणि घेईन मान्य करू महाराज.
या
पण महाराज श्रीरामाला दिली आज्ञा वानर गणासी इंद्रजिताच्या शिराना हातामध्ये धरुणी.
हा वा वा शाबास. वा वा कोणी आली?
पण कोणी आणले महाराज? पुषप नावाच्या वानरानी.
वा वा
माझ्या वनराणी. महाराज, अरे जवानीच्या रे भरामती आता कुणीकडे नको पळू.
वा वा हो हो वा
अरे या जवानीच्या रे फार्ममध्ये तू आता नको कुणी कर पळू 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 पळू. अरे दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू. अरे दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू. दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू. अरे दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू. दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू.
अरे जवानीच्या फार्ममध्ये तू,
हो हो
अरे जवानीच्या फार्ममध्ये तू, अरे नको कुणी कर पळू, अरे नको कुणी कर पळ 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 पळ. हो हो. महाराज, ही जवानी जवानी ही जैन तवा निघून त्याचा पत्ता नाही लागणार. महाराज, अरे दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू. सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू. दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू. अरे दुपारची सावली ढळाया लागली कळण तुला हळूहळू.
दुपारची सावली ढळायला लागली कळ तुला हळूहळू.
अरे दुपारची सावली
ढळायला लागली कळ तुला हळूहळू.
मग महाराज हो शिर दिले आणूनी, दिला तुमचा प्रश्न सोडून.
हो हो वा वा शाबास.
महाराज प्रश्न टाकायचा होता आता, पण आता राहू द्या.
ओ
ह्या दोन ओळीचा अर्थ त्यानं मला समजूनी, मला नाही आले कळवणी.
वा वा शाबास.
मला कळले नाही महाराज, म्हणून ते उत्तर सांगितलं म्या. पण तुम्हाला मान्य नाही ना, मग त्या ओवीचे अर्थ होते काय, फक्त एवढं सांगा.
आ सरली प्रीत
हो
तुटली नाती, सरली प्रीत तुटली
वा
खेळच मोडला सारा.
हो.
भाऊसाहेब मामा, हा खेळच मोडला सारा. पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा,
हे पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला
पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा,
पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.
करली प्रीत फुटली राती,
हो.
करली प्रीत फुटली राती, खेळच मोडला सारा.
हो.
बार दोन्ही चोवीस झाले हो महाराज. मामा, बार दोन्ही चोवीस झाले.
हो.
बाऱ्या बंद करता का? वाऱ्यात म्हणतो तुम्हाला, वाऱ्यात. पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा,
तुफान सुटला वारा, तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.
बारीला बारीला पुराणे, बारीला बारीला पुराणे,
बारीला बारीला पोराने, बारीला बारीला पोराने,
बारीला रे बारीला पुराणे, बारीला बारीला पुराणे.
बारीला बारीला पोराने, बारीला बारीला पोराने.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.